कारखानदारांच्या गुडघ्याला आमदारकीची बाशिंगे, शेतकऱ्यांचा बैलपोळ्यादिवशी शिमगा. आज बैलपोळा, मात्र ऐन बैलपोळ्या दिवशी शेतकऱ्यांवर शिमगा करण्याचं काम पंढरपूर परिसरातील कारखानदारांनी केलंय. पंढरपूर परिसरात असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijitpatil हे माढ्यामधून आमदारकीचं स्वप्न पाहत आहेत, तर सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे राज्यपाल कोट्यातून आपलं नशीब अजमावत आहेत, तर विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे चेअरमन बबनदादा शिंदे हे त्यांचा मुलगा रणजितसिंह शिंदे यांना आमदार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक हे पंढरपूर मंगळवेढ्यात आमदारकीची चाचपणी करत आहेत. मात्र आमदारकीचे डोहाळे लागलेल्या या कारखानदारांनी मात्र सभासद शेतकऱ्यांना खड्ड्यासारखं बाजूला केलं. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा आवडता सण. वर्षभर आपल्या मातीत राबणाऱ्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी शेतकऱ्यांच्या पदरात त्यांच्या कष्टाचे चार पैसे देण्याची परंपरा यापूर्वी पंढरपुरातील सर्वच कारखानदारांनी जपली होती. स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील हे तर पंढरपूरमध्ये टांगा फिरवून बैलपोळ्याच्या बिलाची घोषणा करत असत, तर स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर मृत्यूशय्येवर असतानाही माझ्या शेतकऱ्यांना बैलपोळ्याचे बिल द्या असं सांगितलं होतं. हल्लीचे साखर कारखानदार ज्यांचा वारसा सांगतात त्या सर्व लोकांनी शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांचा बैलपोळा कायम गोड करण्याचा प्रयत्न केला. पण आता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने 50 रुपयांचे काढलेले ऊस बिल वगळता इतर एकाही कारखानदाराला बैलपोळ्याचे बिल देण्यासाठी पाझर फुटला नाही. स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील यांच्या विचारांचा आपण वारसदार आहे असं सांगणाऱ्या अभिजित पाटलांकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र अभिजित पाटलांनीही शेतकऱ्यांच्या अपेक्षा पायदळी तुडवल्या. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्यांनी तर काही शेतकऱ्यांना अजून ऊसाचा पहिला हप्ताही जमा केला नाही, बैलपोळा बिलाचा तर विचारही केला नाही. असं असताना शेतकऱ्यांवर शिमग्याची वेळ आली असताना काळे यांना मात्र राज्यपाल कोट्यातून आमदारकीची स्वप्न पडत आहे. बबनदादा शिंदे हे गेल्या अनेक वर्षापासून कारखानदारी करत आहेत, मात्र त्यांनी सुद्धा यावर्षी बैलपोळ्याला शेतकऱ्यांच्या भावनांची कदर केली नाही. सेम तशीच अवस्था दामाजी सहकारी साखर कारखान्याची सुद्धा आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याने सुद्धा शेतकऱ्यांची घोर निराशा केली आहे. सहकारी कारखान्यांसोबत पंढरपूर तालुका व परिसरातील एकाही खासगी कारखानदाराने बैलपोळ्याला ऊस बिल काढलं नाही. आमदारकीच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. या सगळ्या धावपळीत प्रत्येक चेअरमन अनेक पक्षांच्या कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहे. खेळ पैठणीचा, रक्षाबंधन तसेच अनेक इव्हेंटमध्ये लाखाने पैसा खर्च केला जातोय. वाढदिवसाला लाखो रुपये खर्चून जल्लोष केला जात आहे. मात्र या सगळ्यात शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा मात्र खेळ कारखानदारांनी मांडलाय.
शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत आहे. यंदा पाऊस काळ चांगला झाल्याने शेतकऱ्यांनी शेतात ऊसाच्या लागवणी केल्या आहेत. त्यामुळे एकरी लागणीलाही शेतकऱ्यांचा खर्च वाढलाय. शेतात पैसे घातल्याने बैलपोळा सणासाठी कारखानदार बिले काढतील अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र गुडघ्याला आमदारकीचे बाशिंग बांधून बसलेल्या कारखानदारांनी मात्र शेतकऱ्यांची घोर निराशा केली. मात्र या सगळ्यात शेतकऱ्यांची बाजू घेणाऱ्या शेतकरी संघटनाही दिसेनाशा झाल्या. कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अनेक शेतकरी संघटनांना शेतकऱ्यांच्या हितापेक्षा स्वहित महत्त्वाचं वाटू लागलंय. त्यामुळे आजपर्यंत चालत आलेली बैलपोळा बिलाची परंपरा मोडीत काढण्यात कारखानदारांना यश आलंय.